राहता तालुक्यातील लोणी परिसरात दिवाळीनिमित्त आकाश दिव्यासह विविध पणती व आकाशदिवे घराला लावणाऱ्या विविध वस्तूंनी दुकाने सजली असल्याचे चित्र लोणी, प्रवरानगर, बाभळेश्वर परिसरात सध्या पाहावयास मिळत असून दोनच दिवसानंतर दीपावलीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होण्यासाठी या विविध वस्तू सध्या बाजारामधील दुकानामध्ये सध्या आकर्षण ठरत आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.